नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता अनेक दिवसांपासून शेतकरी बांधवांना अपेक्षा होती की नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यात कधी मिळणार. तर पाहूया मित्रांनो आता याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता परवालाच लाडक्या बहिणीचा हे म्हणजेच की मार्चचा 9वा हप्ता हे जमा झालेला होता आणि आता शेतकरी वर्गात चर्चा सुरू झाली आहे की आता नमोचा आता 6वा हप्ता कधी खात्यात जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता ज्या दिवशी PM किसान योजनेचा 19वा हप्ता हे शेतकऱ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्ग करण्यात आला होता, तेव्हाच नमोचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला पाहिजेच होता. पण मित्रांनो, असे जमा झालेलं नाही, कारण की आता बघा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प असल्यामुळे हा हप्ता रोखला गेला होता. आणि आता अर्थसंकल्पात असे सांगण्यात आले आहे की ज्या शेतकरी बांधवांनी शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर त्यांनी काढून घ्या, KYC update व तसेच मोबाईल अपडेट हे संपूर्ण तपासून घ्या. कारण की आता यामुळेच नमोच्या 5व्या हप्त्याला बरेच शेतकरी बांधव या गोष्टीमुळे आता खात्याला या पैशाचा येणाऱ्या या खात्याला मोकळे होते. पण मिळालेल्या ताज्या अपडेटनुसार नमो किसानचा 6वा हप्त्याची ही तारीखसुद्धा आज 4 वाजता जाहीर केली जाणार असून बघा 15 ते 20 मार्चपर्यंत असू शकते अशी माहिती मिळाली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही आजची माहिती तुम्हाला महत्त्वाची कशी वाटली, चांगली वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.